अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे मुख्य मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण सर्वजण स्वामींची सेवा करत असतो. मनापासून स्वामींना प्रार्थना करतो, स्वामींचे जप करतो, पारायण करतो. स्वामींची कृपा आपल्यावरती सदैव राहावी म्हणून आपण स्वामींचे सतत नामस्मरण सुद्धा करत असतो. एवढं केल्यानंतरही मनात एक प्रश्न नक्की येतो की मी एवढी स्वामी सेवा केली, पण स्वामी माझ्यापर्यंत स्वामींपर्यंत माझी सेवा पोहोचते का? स्वामी माझ्यासोबत खरंच आहेत का? तर स्वामी भक्त हो, तुम्हाला माहीत आहे का, स्वामी समर्थांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम सदैव असतो. स्वामी सदैव आपली राखण करत आहेत. हे कसे ओळखायचे किंवा याचे काय संकेत आहे? स्वामी आपल्या सोबत असल्यास आपल्या दैनंदिन जीवनात कोणते बदल जाणवू लागतात? तसेच घरात एखादी अदृश्य पण दिव्य शक्ती कार्यरत आहे हे कसे ओळखायचे? तर त्यासाठीच स्वामी भक्तांनो, ह्या गोष्टी जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. म्हणूनच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे संकेत तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. हा व्हिडिओ तुम्हाला त्या गूढ रहस्यांची परिचित करून देईल जे आजवर कदाचित तुमच्या लक्षातही आले नसेल. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या आयुष्यात कसा काम करतो आहे हे जाणून घेण्यासाठी हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असं लिहा. सर्वात प्रथम स्वामींच्या पवित्र चरणी मी प्रार्थना करते की स्वामी आई तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, सर्व स्वामी भक्तांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवो, सर्वांचे कल्याण करोत आणि स्वामी आईचा आशीर्वाद कायम तिच्या भक्तांच्या पाठीशी असो. त्या भक्ताच्या घरचा प्रत्येक कोपरा नव्या चैतन्याने आणि सकारात्मक ऊर्जेने भरून जावो. मनाला शांतता मिळू लागते, वातावरणात सकारात्मकता जाणवते, जीवनात समाधान, समृद्धी आणि आनंद आपोआप अनुभवायस मिळतो, ते फक्त स्वामी नामाने. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पण स्वामी भक्तांनो, तुम्हाला माहीत आहे का की स्वामी ज्या भक्ताच्या रक्षणासाठी उभे राहतात तिथे काही अद्भुत आणि दिव्य संकेत दिसू लागतात. हा संकेत एक योगायोग नसतो, तर तो स्वामी आपल्या सोबत उपस्थित असल्याची सूचक चिन्हे असतात. म्हणूनच आपण ते बघणार आहोत कोणती चिन्ह आहेत ते, जे स्पष्ट सांगतात की स्वामी माऊली सदैव तुझ्या पाठीशी आहे.
जर स्वामींची कृपा तुमचं जीवन कसं बदलू शकते हे पाहायचं असेल तर हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, स्वामींचं पवित्र मंदिराचं दर्शन हा एक अत्यंत महत्त्वाचं आणि सूक्ष्म दिव्य संकेत मानला जातो. ज्या भक्तांच्या सोबत स्वामी शक्ती असते तेथे भक्तीची जोडलेली एक वेगळीच अनुभूती हळूहळू जीवनाची दिशा बदलू लागते. विशेषतः जे लोक नियमितपणे स्वामी नामस्मरण करतात, जप, ध्यान आणि स्वामींच्या भक्तीत रमलेले असतात, त्यांच्यासाठी हा संकेत अधिक स्पष्टपणे दिसून येतो. स्वामी भक्त हो, जेव्हा भगवंत आपल्या सोबत असतो तेव्हा ते भक्ताच्या अंतःकरणात ईश्वराशी नातं घट्ट करतं. याच दिव्य नात्याला प्रतिबिंब अनेकदा रात्री झोपल्यानंतर स्वप्नांच्या रूपात प्रकट होतं. कधी कधी असं घडतं की तुम्ही गाढ झोपेत असतानाच स्वामी महाराजांचे दर्शन होतं. ते दर्शन डोळ्यांनी पाहिल्यासारखं नसतं, तर थेट आत्म्यात अनुभवल्यासारखं असतं. कधी स्वप्नात एखाद्या पवित्र मंदिराचं, देवघराचं किंवा दीपांनी उजाळलेल्या स्थळाचं दर्शन होतं, जिथे मन आपोआप शांत आणि हृदय भक्तीकडे ओढलं जातं. दुसरा संकेत म्हणजे ज्या भक्ताचे आयुष्य स्वामी बदलणार असतात त्या भक्ताच्या घरामधील वातावरण हे कोणत्याही कारणाविना शांत होऊ लागतं. घरातील वादविवाद, भांडण, तंटे हे सर्व नष्ट होते आणि घरातील प्रत्येक व्यक्तीमधील प्रेम, नातं हे अधिक घट्ट होत जातं. स्वामी भक्तांनो, आपली भगवंतावरती जर विश्वास असेल तर भगवंत प्रत्येक वेळेस आपल्याला साथ देत असतात. एक स्वामी भक्ताचा अनुभव सांगते. हा अनुभव आहे एका दादांचा. त्यांना 2026च्या पहिल्याच दिवशी रात्री 12 वाजता त्यांना त्यांच्या घरात गुलाबाच्या पाकळ्यांचा सुगंध जाणवत होता. तो सुगंध त्यांच्या घरात सर्वत्र पसरलेला होता. ते रात्री 12 ते पहाटे 4 वाजेपर्यंत तो सुगंध दरवळत होता. नंतर दुसऱ्या एक ताई म्हणतात की त्यांच्या स्वप्नात त्यांना स्वामींची पावले दिसली आणि एकदा तर म्हणे दुपारी त्या झोपलेल्या असताना हिना अत्तराचा घमघमाट त्यांच्या घरात येत होता. अशी बरीचशी अशी स्वामीचे चमत्कार आहेत आणि स्वामींच्या लीला आहेत की स्वामी भक्त सांगतात. इथे प्रत्येकाचा विश्वास आणि श्रद्धेचा भाग आहे. स्वामी भक्ती जर तुमची अतूट असेल तर तुम्हाला चमत्कार नक्कीच होणार, स्वामी त्यांची लीला नक्कीच दाखवणार.
जर तुम्हालाही स्वामींचा काही चमत्कार आला असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. स्वामी भक्त हो, जे घरात सकारात्मक ऊर्जा आणि शुद्धतेचा संचार करतो ते संत ईश्वराचे दूत मानले जाते. जेव्हा आपल्या घरात आपल्या दारासमोर एखादे संत येतात तर त्यांना तुम्ही दुर्लक्ष करू नका, कारण हे स्वामींच्या रूपात तुमच्या घरी आलेले आहेत. म्हणून तुम्ही स्वामी सेवा करत असताना बराच वेळ स्वामी सेवा करता आणि तुम्हाला असे काही अनुभव येतात, त्यामुळे तुम्हाला प्रश्न पडतो की हे सर्व माझ्यासोबतच का होते, माझे काही चुकत आहे का किंवा माझी काही सेवा स्वामींपर्यंत पोहोचत नाही का. त्यातले एक म्हणजे स्वामी सेवा करत असताना नामस्मरण, जप, ग्रंथाचे पठण हे करताना तुम्हाला जांभळी येते, कंटाळा येतो, झोप येते, डोळ्यातून पाणी येते. असं तुमच्यासोबतही घडतं का? आपण भक्तिभावाने स्वामी महाराजांचे, भगवंताची पूजा करतो, मंत्र जप करतो, ध्यान करतो, तेव्हा अचानकच आळस येतो, जांभळी यायला लागते, डोळ्यात पाणी येतं, झोप येतं, शरीर जड झाल्यासारखं होतं. तर असं का? तर स्वामी भक्त हो, अनेकांना असं वाटतं की हे केवळ शरीराची एक सामान्य प्रतिक्रिया आहे, पण भक्तांनो, त्याच्या मागे एक गोड आध्यात्मिक अर्थ आणि दैवी कारणे आहेत. या केवळ शारीरिक गोष्टी नाहीत, ईश्वरी कृपेचा एक अदृश्य संकेत आहे की तो कृपा करतो आणि त्याचा नामस्मरणात किती शक्ती आहे हे लक्षात घेतलं की या गोष्टी आपल्याला अधिक स्पष्ट होतील. हेच आपण आता पुढे समजून घेऊ, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्हाला जर चमत्कार आला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा. मित्रांनो पहा, खूप काही असं होतं, आपल्यातील अनंत अशुद्धता, आपल्या कर्माचे बंधन, आपण मनात साठवलेले इच्छा आणि आपल्यातील वासनांची धुंदी हळूहळू कमी होऊ लागते. आपण जेव्हा या संसारिक जगात वावरत असतो, आपले कर्म करत असतो, तेव्हा आपल्या जीवनात असंख्य चिंता, मोह, लोभ, अहंकार आणि वासनांचा प्रभाव असतो. आपण कितीही प्रयत्न केला तरी काही कामे अशी असतात जी अनावधानाने आपल्यासोबत घडतात. आपल्याला लगेच जाणवत नाही, पण ती आपल्या अंतःकरणात खोलवर साठत जातात. जेव्हा आपण परमेश्वराच्या चरणी लीन होऊन त्याची पूजा करत असतो, त्याचे भक्तिभावाने नामस्मरण करत असतो, तेव्हा ही सर्व कर्मे आपल्यातील नकारात्मकता नष्ट होऊ लागते. आणि तोच क्षण असतो तेव्हा आपले शरीर त्याचा विरोध करायला लागतं, कारण मानवाचा देह नेहमीच मोहाच्या साखरदंडात अडकलेला असतो. भगवंताचे नामस्मरण म्हणजे अग्नीत प्रवेश करण्यासारखे आहे.
हा अग्नी सर्व वाईट संस्कार, दुष्ट प्रवृत्ती आणि अनिष्ट ऊर्जांना भस्म करीत असतो. पण जे काही काळ अंधारात राहिल्याने डोळ्यांना अचानक दिसणारा प्रकाश सहन होत नाही, त्याप्रमाणे आणि मनालाही हा परिवर्तनाचा प्रकाश सोसला जात नाही. म्हणूनच आपण जेव्हा ध्यान, जप, मंत्र उच्चारतो किंवा ईश्वरी चिंतनात तल्लीन होतो, तेव्हा आपले मन एका प्रकारे त्या त्या नवीन शक्तीचा प्रतिकार करू लागते. हीच ती निगेटिव्हिटी आहे जी वर्षानुवर्षे आपल्या अंतर्मनासाठी आहे. जेव्हा आपण भगवंताच्या चिंतनात बुडून जातो तेव्हा या नकारात्मक ऊर्जेला जाग येते आणि ती बाहेर पडू लागते. त्या क्षणी आपल्याला जांभळी येते, शरीर जड झाल्यासारखे होते, आळस येतो, झोप यायला लागते. सर्वच लक्षणे असं दर्शवतात की आपले मन आणि शरीर एका आध्यात्मिक शुद्धीकरणाच्या प्रक्रियेतून जात आहे. असे समजा तुम्ही खूप दिवसानंतर वापरात नसलेल्या खोलीची साफसफाई करत आहात आणि त्यात वर्षावरचे न उघडलेले सामान आहे. जसे जसे तुम्ही त्या खोलीतील वस्तू हलवायला लागतात तशी तशी खोलीमध्ये धूळ उडायला सुरुवात होते. काही वेळाने त्या धुळीमुळे शिंका यायला लागतात, डोळ्यात पाणी येतं आणि थोडा वेळ अस्वस्थ झाल्यासारखं वाटतं. पण स्वामी भक्तांनो, जर तुम्ही तिथल्या वस्तू स्वच्छ केल्या, धूळ झाडली, सर्व साहित्य व्यवस्थित लावलं तर बघा त्या खोलीतील वातावरण किती स्वच्छ, निर्मळ आणि प्रसन्न होतं. अगदी तसंच आहे स्वामी भक्तांनो, भगवंताच्या नामस्मरणाचे असते. आपले मन म्हणजे त्या जुन्या खोलीसारखे, जिथे वर्षावर्षीचे वाईट विचार, वाईट कर्म, नकारात्मकता साठलेले आहे. आणि नकारात्मकता साठलेले असते. जेव्हा आपण भगवंताचे नाव घेऊ, साधना करू, तेव्हा सगळ्या साठलेल्या गोष्टी हलल्या जातात, त्यांचं अस्तित्व डळमळू लागतं आणि त्या बाहेर पडण्याची प्रक्रिया सुरू होते. म्हणूनच काही वेळा आपल्याला जांभळी येते, आळस येतो, डोळ्यात पाणी येते. पण जर आपण या समजून घेतलं आणि साधना सुरूच ठेवली तर थोड्या वेळाने मन पूर्ण स्वच्छ होतं आणि शांत होतं. मग एक अनोखी प्रसन्नता अनुभवायला मिळते. ही गोष्ट आपण श्री स्वामी समर्थांच्या उपासनेत पाहतो. अनेक भक्तांचे कथा ऐका, कहाणी. सुरुवातीला नामस्मरण करताना आळस यायचा, काहींना झोप यायची, यांना पाठमोऱ्या जांभळ्या यायच्या. पण जेव्हा त्यांनी ही भावना झिडकारून पूर्णपणे स्वामीमय होऊन साधना सुरू ठेवली तेव्हा त्यांच्या जीवनात स्वामींची अपार कृपादृष्टी झाली.
पाणी येण्यामागे ही एक मोठा अर्थ आहे. एखाद्या भक्ताला जर स्वामींची कृपा अनुभवायची असेल तर त्याने त्याच्या मनात असलेली कठोरता दूर केली पाहिजे. स्वामी भक्तांनो, माझ्या एका जवळच्या मैत्रिणीने मला हा एक अनुभव सांगितलेला. त्यांच्या घरात खूप द्वेष, खूप अशी भांडण तंटे सारखे व्हायचे. एकेकाळी गुन्ह्या गोविंदाने राहणारं त्यांचं कुटुंब 2 वर्षासाठी इतका असा त्रासून गेला की घरात नको नको त्या गोष्टी होऊ लागल्या. मुलांच्या शिक्षणातील अडचणी, नवऱ्याच्या तब्येतीच्या तक्रारी आणि त्यांना स्वतः कोणताही त्रास नसताना बीपी शुगर लागलं. सासूबाईंना वेडेपणा लागला. इतक्या त्या त्रासून गेल्या, कंटाळून गेल्या. एक दिवस न राहता त्यांच्या मनात सहज आलं की आपण स्वामी सेवा करावी. तेव्हा त्यांनी स्वामी चरित्र पारायणाचे अध्याय वाचायला सुरुवात केली. तर त्या ताई असं म्हटल्या की सलग 15 दिवस त्यांच्या डोळ्यातून सतत पाणी वाहत होतं. जेव्हा ते स्वामीचरित्र पारायण वाचायला बसायच्या तेव्हा सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत कंटिन्यू त्यांच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं, अश्रू वाहत होते. आणि 16व्या दिवसापासून त्यांना इतकं प्रसन्न वाटलं की खूपच. त्यांचं असं म्हणणं आलं की मला आता असं वाटतं की माझ्या आयुष्यात काही त्रासच नाही. स्वामींनी मला सर्व त्रासातून, दुःखातून मुक्त केलं आहे. त्या इतक्या खुश होत्या त्या दिवशी की त्यांना असा चमत्कार आलेला की असं वाटत होतं त्यांना की साक्षात स्वामींनी त्यांच्या घरात आता वास्तव्य केलं आहे. तर पहा, सलग सतत 15 दिवस डोळ्यातून पाणी येणं, त्या पूजेचा जो तो काळ होता 1-1.5 तासाचा, तेवढा वेळ डोळ्यातून पाणी वाहणं म्हणजे ही काय साधंसुद्धा नाही. आणि बरोबर 16व्या दिवशी ते पाणी आपोआप येणं थांबलं. नंतर त्यांनी खूप वेळेस त्यांच्या मनात हे चक्र येत गेलं की आज का असं होत नाहीये. आणि नंतर त्यांना समजलं की नाही, आपल्या आयुष्यातील दुःख हे निघून गेलं आहे. इथून पुढं आता आपल्याला रडायचं नाहीये, कारण आपल्या पाठीशी स्वामी माऊलींचा आशीर्वाद आहे, स्वामींचा हात आहे. आणि त्यांना आता खूप चांगलं आणि बेटर फील होत आहे. घरातलंही वातावरण आता सुधारलं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचाही असा एखादा अनुभव असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. स्वामी भक्त हो, आपल्या मनात असलेली कठोरता दूर होते ते नामस्मरणाने. अश्रूंच्या स्वरूपात आत्म्याची शुद्धता होते. एखाद्याला एखाद्या लहान मुलाने खूप दिवस आईपासून दूर राहून तिला हाक मारतो आणि धावत आई आलेली असते, त्यावेळी त्या मुलाच्या डोळ्यात आनंदाश्रूच येतील ना. अगदी तसंच स्वामी सेवा करताना, जप करताना आपण साठलेला अहंकार हा हळूहळू गळू लागतो. स्वामींशी आपण एवढे एकरूप होतो की आपल्याला असे वाटते की स्वामी हे माझ्या घरातील एक सदस्य आहेत, माझे आई वडील दाता आहेत जे मला प्रत्येक सुखदुःखातून सावरतात. अशा वेळी आपल्याला आपले एखादे जुने त्रास, दुःख आठवते आणि ते आठवून आपण स्वामींसमोर रडायला लागतो. आपल्या डोळ्यातून पाणी येते. आपली स्वामींची असलेली आत्म्याची ओळख ही त्या अश्रूंचा खरा अर्थ. म्हणून जेव्हा तुम्ही स्वामी सेवा करत असाल, त्यांच्या नावाचा जप करत असाल, तेव्हा तुम्हाला झोप येत असेल, जांभळी येत असेल किंवा रडायला येत असेल तर घाबरू नका. पूर्ण श्रद्धेने पुढे जात राहा, कारण जसं जसं तुम्ही शुद्ध होत जाल तसं तसं तुमचा भगवंत तुमच्या पाठीशी असणार आहे आणि भगवंताच्या कृपेचा आनंद प्रकट होणार आहे. फक्त ही एक परीक्षा आहे जे पार केली की स्वामींच्या कृपेचा अमृत सिंचन तुमच्या आयुष्यावर नक्कीच होणार आहे. स्वामी भक्तांनो, साधनेच्या प्रवासातील टप्पे आहेत हे. जर तुम्ही मन लावून पूजा करत असाल आणि तुम्हाला झोप येत असेल तर भगवंताला नको असलेले नकारात्मक शक्ती नष्ट होत आहे. भगवंतावरती विश्वास ठेवा. भगवंत प्रत्येक वेळेस आपल्या प्रिय भक्ताच्या पाठीशी असतो. जर आजचा संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करा. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच मनापासून प्रार्थना.